सेम म्हणजे असं हॉटेलच्या पेक्षा भारी वाटतं ते लाडू, लयच भारी वाटत.
दुकानातल्यापेक्षा उलट भारी ग.
ती आलेली पण आणि चालली पण लगेच आओ जाओ.
बाय बाय, चाललो पण जर तुम्हाला.
मी घेते पहिले छोटूसा लाडू खाऊन. हम्म, बरोबर आहे आणि माझे फेवरेट आहे.
अरे मस्त बनवलं, छान छान बनवलं तुम्ही. बघा चायनीज वाली बोलली आई, चायनीज वाली. रेसिपी सांगते सूपची.
अद्रक लसूण मिरची.
काय सांगतोस तू?
Soup soup.
So हे गाईज, काल होती आमची सात आणि आईसा पण आलेली आहेत, मामांची आई आली आमची. आणि आम्ही घेणार दीदीला लाडू द्यायचे आहेत, ते लाडू देताना पाठवून म्हणून. आणि इथं मम्मीने कोलबी आणले मस्तपैकी मोठी, बंट्यामा आणि मी खाऊन घेऊ मस्त. आता पहिले शिजू, आता पहिले वॉश करून घेते, त्यावर मम्मीचा आणि आईचा पुढची प्रोसेस लाडूंची करते. आता एवढं सगळं लागणार आहेत, हे सगळं सामान लाडूला. इथं कोलबी ठेवले, आता घालतो, इथं भात झालेला आहे. आणि इथं मम्मी भाजी घालता, इथं नाश्ता करता. चला आता इथं मस्तपैकी पहिले खोबरा किसून घेता आई. आणि इथं मम्मी कोलबी घालायला घेणार आहे. आणि इथं म्हणाले तर मी खारका चेचाचा तेच तो आता पक्की खारका.
होय, तुम्ही चालू केले का इथून?
एवढं आता खारक सोल त्या बिया वगैरे काढल्या आणि इकडं मम्मीने काढून ठेवल्या.
एक वाटी करतो ना गाडी.
इकडं खोबरा किसून झालेला आहे आणि आम्हाला रास भूक लागली आता. बंट्या आले आणि तो रेसिपी सांगते सूपची.
नंतर सॉस टाकायचा, नंतर तो हा अद्रक लसूण मिरची, मग मग अद्रक लसूण मिरची आणि काला सॉस टाकायचा आणि थोडा पाणी टाकायचा.
लसूण नाही. अद्रक कुठं या लसूण कुठं? हो लसूण.
नंतर आपला यो
काय सांगतोस तू?
सूप सूप त्या दिवशी बनवलं का मावला
काय सांगतात
नेपाळी तुला शिकवलं आहे ना.
याला ठेवला टोपशी या आलाच नाही का?
बंट्या ना सूपची रेसिपी सांगते.
अरे जेवायला वार पटकन कामाला जायचे.
आता बंट्या आलेला आहे हा ना मग. आणि आता आम्ही दोघं जेवून घेतो, त्याला जेवायला वारते.
अरे समोरचाच मामा पण तिला फोन कर आणि पप्पाला सूप बनव बोलतो.
आणि चला सूपची रेसिपी सांगतो मला.
आता काही नाही मला.
अरे मम्मी इकडं बघ, मम्मीने बघा कोलबी कशी आखी सुकी. इकडं
तुम्हाला इकडं
ए घ्या चाल घ्या असं.
चालूच आहे.
बाईने वरून लावला.
ए कर आपला आया.
चिकन आहे, बिल्लानी सगळं चिकन चिकन खाला आणि मसाल्याने बटाटे ठेवले नाही.
आणि बटाटे. चिकनातला मटा चम्मच होता तो चालीनच टाकला.
काय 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 बोलली? काहीतरी बोललीस तू.
चिकनातला
चिकनातला मसाला.
चम्मच होता होता ना.
हे काय म्हणजे पार्सल?
मिसल. तुझं चाललंय काय?
नको जास्त गरम करू ये.
तुझं चाललंय काय?
मला भूक लागली आणि तर
त्याला जाम भूक लागले तर सांगतो लवकर दे लवकर दे. आणि याला जेवायला दिले, यो इथंच जेवायला बसणार आहे.
नऊ तारखेला मी तुला उद्या आणतो. पहिले आता म्हणा याला दोन शिवाय म्हणे उद्या आणतो.
तर आपला येऊ करून घेतला का मग लाईट टेन्शन नाही ना.
जेव. अरे तुम्ही केव्हा जेवणार आहेत?
रक्षाबंधन आहे ना म्हणून
यो झालं.
रक्षाबंधन आहे ना म्हणून.
आता हे झाल्यावर मस्त मी पण जेवून घेतो आता. एवढं झालंय, एवढं मिश्रण करायचं आहे
जेवलीस का
हा, मग येऊ करायला आपण एका
अजून. चला या जेवायला,
असं असं ठेवलं ना का?
या जेवायला. जेवण वगैरे सगळं झालेलं आहे. चार वाजायला आलं आणि आता आम्ही घेत आहोत लाडू बनवायला.
हा इकडे करा. यांची
भांड्यांचा पसारा बघू शकता किती पडला. आता मी इथं एक साईडला भांडी घेतो घासून आणि इथं आईने घेतला ना आता लाडू बनवायला डिंकाचा. चला
ओला नाही केला ना तुम्ही? पाणी भिजवला भिजवला
सारखा सारखा बरोबर.
आता हे डिंक टाकून घेतल्यान मम्मी तिथं काजू बदाम करते. डिंक आता तळल्यान, आता हे बदाम तळलं घेतलं म्हणजे फोडायचं ना आई आता.
हा ते पोराचं. हा
दा आईला सांगून ठेवले अर्धा अर्धा टाक.
हा आईचा फोन धर.
मग शॉर्ट्स टाकू आपण डायरेक्ट उभे व्हिडिओ बनवले आणि अर्धी पण आडवी पण बनवले. हे डिंक आहे आता याचा मस्तपैकी चुराचं असते याला. आई बघा चायनीज वाली बनली आई आमची, चायनीज वाली.
तीन घास करायला लागतो.
काय काय टाकलं याच्यात सांग.
आता खोबरा, खारी, शेंगदाणा, sorry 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 sorry,
हम्म. ए शेंगदाणा कुठून आणलं?
काजू.
काजू बदाम नाही तिकडे येतात.
इथे ना काजू बदाम.
काजू बदाम तिथे याच्यात घेतला खोबरा, ते काय बोलतात ना त्याचं, डिंक, अं, साखर, वेलची आणि ते खारी.
खारीक. आणि याला आता मिक्स करून घ्यायचा.
आता मिक्स करून घ्यायचं.
आणि यो पण त्याच्यानेच टाकायचे एक काजू आणि बदाम आहेत. आणि आई अजून तिथं अजून तलत.
थोडं टाकायचं.
आता हे सगळा मिक्स करायचा आहे.
तो आणला
रास रास होती ये अजून ते अजून कसलं मम्मी बाकी आहेत?
ते शंभर आहे. ये शंभर, ते शंभर, ये पन्नास साठ.
अजून रव्याचं
अजून रव्याचं बाकी आहेत. शंभर क्रॉस होईल वाटतं आमचं टार्गेट, शंभर दोनशे.
पाणी दे जरासा. पाणी पण टाकता मग थोडासा तवा तो निघून येईल ना, ओला ओला होईल. होता का मग
हम्म. आता असं वलून घ्यायचं.
फुटणार नाही ना? फुटाचं नाही ते गरमच वाला लागलाय.
गरम गरम लागतात.
हे आईला मोठं होता तो बघ बारीक झाला, मग तिकडचं थोडं मोठं जे येतील ना, मग येतील ना मग.
यो बघ कवरसा झाला.
ये कर कर सुरुवात.
काय मम्मी तुला लाडू नाही येत?
माझ्या काउंटरला कल लागला. तूप जे त्याला दुसरा.
असं का?
मग मम्मी काय होईल रे तुझा?
म्हणून माझी मी आईसला बोलवले.
हो हो. मम्मी पण माझ्या आईसला बोलवेन आता.
मला मला येतच नाही.
मम्मी माझ्या आई मला
बारीक आहे का माझं असं?
ना बरोबर आहे, बरोबर. आम्ही ना दीदीला द्यायचेत ना तिकडं, म्हणून आज डिंकाचं लाडू बनवलं. पहिले आपण मान मस्त देवाना दाखवू, नंतर आपण खाऊन बघू.
देवालाच दाखवता.
हे पण टाक ना. गरम गरमच बनवायला लागतं ना.
ना अजून एक तीन झालं. टाक मम्मी इथं. दीड वाजता आम्ही घेतला लाडू बनवायला आणि आता वाजले पाच वाजले असतील. आणि आत्ताशी आमचा तो मिश्रण वगैरे होता तो झालेला आहे. आणि आता मम्मी सई आणि आईने घेतल्या लाडू वालाला आणि मी घेते आता चहा ठेवायला.
मी घेते पहिले छोटूसा लाडू खाऊन. हम्म, बरोबर आहे. आणि माझं फेवरेट आहे.
बरोबर आहे. मस्त बनवलं. हम्म? अरे मस्त बनवलं.
छान छान.
छान छान बनवलं तुम्ही. चहा होतोय का? चहा घेतले आता प्यायला मस्त चहा झालेला आहे. आणि मम्मी सांगतं पण लाडू झालेले आहेत. जाम झालं. इथं आहेत तिथे आहेत ना.
पाणी घेतलं आता.
गाईज आमचं हे लाडू किती झालं?
अहो मोठा लगे बघ.
बहात्तर झालं. हे बहात्तर. अजून बाकी बघू किती होतं ते. आणि आमचा किचनमध्ये पसारा असाच असतो. <laughs> गार्डन बघू किती झालं. गार्डन बघा काय ती आलेली पण आणि चालली पण लगेच.
बाय बाय, चाललो पण
आओ जाओ.
घर तुम्हाला.
<laughs> Bye bye. खायला काय आणलं बना?
काय ना आणला का? पैसा.
बघ काहीच नाही आणलं बोलतो. काही नाही आणला.
चपाती.
<laughs> आम्ही येतो मग आता लाडू घेऊन.
हो या उद्या.
किती लाडू झाले माहितीये का खायला?
कोण कोण नवीन आलं?
गाईज मला दीदीने फ्रँकी आणले म्हणून पप्पा बोलले चपाती आणले तुला, कारण की विराजला ना माहिती ना. आणि आमचा पसार का आज आटपणार ना मला तर वाटतं. अजून लाडू बनवायचे आहेत ना. आणि पप्पाना रास फ्रुट्स आणले तर ये आणि खोदीम पण ठेवलं का.
तिकडे ठेवल्या आपण
आणि पप्पा पप्पाची आमची तब्येत डाऊन आहे ना म्हणून कुठे ठेवलं तर फ्रुट्स आणले. आणि पप्पाची तब्येत नाही पाहिजे. तर गाईज आमचं दुपारी डिंकाचं झालेलं आहे. आणि आता आत्या आली, आत्या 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 आलेली आहे.
बोल बाई.
कसलं लाडू बनवायला आता?
रव्याचे.
आता रव्याचे लाडू बनवायचे आहेत. चला काय टाकलं पहिले?
आता आपण खोबरा भाजतोय.
खोबरं भाजून घेऊ पहिले आपण.
तिथं भाजी आहे.
तरी तरी
तरी वरच्या
आता ह्यो रवा भाजून घेतलेला आहे.
वरच्या आहेत त्या त्याला कारल्या.
आत्या पण आले, आईचा पण आलेले आहेत लाडू करायला.
अजून दुसरं काय?
खसखस.
आ काय बोलली?
काही ना.
नाही, आणि तूप
असं वाटतं गणपती आलं, नुसतं घर
हम्म.
मी डिंक नाही टाकलं चालेल ना तिच्या याला?
भरल्यासारखं वाटतंय.
डिंकाच डिंकाच लाडू असतात.
डिंक
हे पण लाडू आईने बनवले ते एक नंबर झालं ना डिंकाचं.
आई आत्या बोलता मस्त झाले ना लाडू,
आई जाम भारी लाडू झाले. सेम म्हणजे असं हॉटेलच्या पेक्षा भारी वाटतं ते लाडू, लयच भारी वाटतं खायला.
मस्त दुकानातल्या पेक्षा उलट भारी ग.
मटेरियल आहे ना तेवढा, मस्त लागला, आवडलं मला.
आवडले?
हम्म.
दोन घेऊन जा.
तो चिकन बसायचा.
लाल झालं.
एक एक डबा टाकला आता, यो यो पण एक डबा टाका घ्यायचा.
पत्र पत्र देऊ ना त्याला आणि मग तो याचा पाक करायचा. मग
तुपावर नुसतं भाजून घेतलं सगळं ना मग हा मग तुपानं सगळं भाजायचं हो.
गरम पाणी टाकू काय? कमी ना पडणार, जरासा पाण्याचा हात मारायला लागतो तेव्हा ते वलताना आपल्याला.
तुपानच मिक्स करायचा ना मग ते वळायला जायचं. तुपाला
आणि लाडू मस्तपैकी केलेले आहेत यावेळी.
हम्म.
अजून आहेत का?
यो ना
इथं पिशवी आहे का?
नाही ते भजे.
साडे दहा वाजले तरी अजून करत होते. बाबा बाबा झोपायला लागली. जेवली का तुम्ही?
जेवलं जेवलं.
जेवल्या?
जेवलो आम्ही, चाललो झोपायला.
Bye bye.
Bye. चल आम्ही पण चाललो.
चला
बसा तुषा.
सर्व आता बस झाला तुझा.
साडे दहा वाजला आणि बसा सांगतो. साडे दहा वाजले, साडे दहा.
पायाखाली ना तर पायाखाली जातं ग.
Next day.
तर आता आम्ही आलो दीदी सांगते तर लाडू घेऊन. तिला काल आम्ही लाडू बनवलेले ते. तर चला बघू दीदी काय करतं. चाललो इथं स्वीटमध्ये खायला घेतो काहीतरी, रसगुल्ला घेतो आणि दुसरी बर्फी वगैरे काय असेल ती घेतो. दीदींचे चाललोय आम्ही, खायला घेतलेलं आहे, चाललो आता. जस्ट दीदी सांचे आलेलो आहे. चला दीदी काय करतं बघू.
कुठे दीदी? दीदी कुठे? वरती वरती काय करते? चल बघू दीदी. बाबा आलो. दीदी बघ कपडवाले हा पाय दुखतात. सगळे कपडेवाले टाकतात ना बा. कामाच्या आहे सगळे.
काम करतेस तू?
मग
आईला मला वाटलं काम नाही करी.
आई बोलते मी कामं नाही करत.
करते का आई काम?
काही कामं नाही करत मी.
करते काम आई?
मस्त आम्ही आता जेवून घेतो. या जेवायला सगळे दीदीने मस्त आयटम बनवलं आणि दीदीने आणि तावी ताई बी सगळं लाडू घेऊन आलेलो, चाललो आता निघलो.
Next day.
तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. आणि आज आहे आषाढी एकादशी. तर मम्मीने आता घेतलं इथं खिचडी बनवायला. पहिले नाश्ता वगैरे करू, म्हणजे उपवास आहे, आणि नंतर जाऊ. आमचा विचार आहे, सुट्टी पण आहे. बरं गणपती बाप्पा बुक करून येऊ आणि थोडासा मखराचा पण डेकोरेशनचा कसं काय आहे ते बघू. डेकोरेशनचा ब्लॉग एक वेगळा टाकेन, जाम ब्लॉग बाकी आहेत ते असते असते जसं असं टाकेन, कारण की कॉलेज असल्यामुळं थोडासा लक्ष द्यायला भेटत ना. आणि आता मस्त मम्मी खिचडी वगैरे बनवणार आहे आणि नंतर जाऊ बाप्पा बुक करायला. आम्ही नाश्ता वगैरे केला, खिचडी वगैरे खाल्ली आणि आता चाललो बाप्पा बघायला. दीदी पण येणार होती पण नाही आली. आता तिथे गेल्यावर भेटूया. जस्ट पोचलेलो आहेत, आता चला गणपती बाप्पा बघूया. दरवर्षीप्रमाणे आम्ही इथेच येतो आणि बघू शकता बाप्पा एक नंबर आहे सर. दुसऱ्या गल्ल्यामध्ये त्यांचंच आहेत. आम्ही गणपती बघायला आलो, पण जशी आम्हाला पाहिजे तशी भेटलीच नाही, म्हणजे तो साचाच नाही आला यावेळेस. आता बघू एक कुठली तरी चॉईस करतो. आहे तर मस्त मस्त, पण जी आम्हाला पाहिजे ती नाही म्हणून. हिचा इथं व्हिडिओ कॉल आलाय. अजून का आमची चॉईस होत ना, कारण की आम्हाला पाहिजे तशी अजून भेटत ना ना झाली अजून. थांबा, मला गेल्या वर्षी सारखी मूर्ती भेटली नाही. आमची दरवर्षी तीच असतं म्हणून आम्ही तेच ठेवतो, पण यावर्षी तो साचा नव्हता म्हणून नाही भेटली. तर नॉर्मली चेंज केले पण मस्त भेटले. चला आता कुठे जायचे आता? घरीच, आता घरीच जायचं. आम्ही आता इथे गुलाचा चहा पिऊन घेतो. पाऊस पडतो म्हणून आम्ही येत ना, उतरत नाही आता. चहा प्यायला थांबलो आम्ही. घरी जाऊन कंटाळा आला तर चहा प्यायला. या चहा प्यायला. चहा पिला तुम्ही?
नाही बा, अर्धा पिला अर्धा.
पप्पा गाडीलाच पिताना. तर मगाशी आम्ही गणपती बुक करून आलो आणि गणपती चॉईस केलेला आहे. आणि आता मम्मी घेते भाकरी भुजायला. वरींच्या भाकरी भुजणार आहे कारण की उपवास आहे म्हणून. आणि भूक तर जाम लागली म्हणून मी घेते ड्रॅगन फ्रुट्स खायला.
व्हाईट वाला नाही हा, पिंक वाला आहे. दीदीने आणलेला पिंक वालाच आहे. आणि जास्तच तुकडे झाले, डायरेक्ट निघतो.
काय?
पप्पा पाहिजे का तुला? पाहिजे? मम्मीने मग काय आणले? रताला भुजून.
आता खाला भाऊ.
भुजून आणलाय.
काय बोलला?
असले हो.
रताळ्याची खायची इच्छा आमची.
आज आज पप्पांचा रताळ्याचा, आमचा एकादशी म्हणून वरींच्या जशी अजून उद्या उपास सुरू ना.
आज फक्त रताळ्याचा फराळ, आज भाकरीची इच्छा नाही. एकादशी पुढच्या दिवशी. हम्म, या.
भाकरी येते ना.
नो, ती बिल्ला बघ काय गेली. तर आज बारा सोळाचा, तर बारा सोडणार आहेत आम्ही. आता उपवास सोडायला चाललंय. मम्मी साई आज जेवायला बनवलेला मंदिरानच, म्हणजे आम्ही इथूनच बनवलेला. तर मंदिरात जेवढी लोक येतील तेवढ्यांना तो जेवण द्यायचा होता. तर आता चाललो मंदिरात. सकाळी का लेट उठलो म्हणून का ब्लॉग बनवला नाही. आता बघूया मंदिरात जाऊन. हे बघा, यांचं जेवण झालेलं आहे. जेवल्या का तुम्ही? मला जेवायला ठेवले का? वारा लवकर चला. मस्तपैकी आता जेवायला आहे, जेवून घेतो. <laughs> या जेवायला.